कशाचा मला भाकरीचा भास होतो, पोटास मिळाले की पिढ्या पिढ्यांचा विकास होतो. कुणाला कशाचा कशाचा मला भाकरीचा भास होतो, पोटास मिळाले की पिढ्या पिढ्यांचा विकास होतो. आणि काल देवळापुढे पुन्हा कापला माणूस त्यांनी, काल देवळापुढे पुन्हा कापला माणूस त्यांनी. देव म्हणाला मी तर देवळाच्या आत होतो, देव म्हणाला मी तर देवळाच्या आत होतो. आणि एक अजून एक शेर घेतो सर. हा इथे जळतो स्मशानात मी एकटाच जरी, हा इथे जळतो स्मशानात मी एकटाच जरी, कधी काळी मीही या जगाचा खास होतो. कुणाला कशाचा मला भाकरीचा भास होतो. आणि गझल घेतो पहा. नदीच्या काठावरची माणसेही तहानलेली, नदीच्या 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 काठावरची माणसेही तहानलेली, घरे इथे प्रत्येकाची रे वाळूत बांधलेली. नदीच्या काठावरची माणसेही तहानलेली, घरे इथे प्रत्येकाची रे वाळूत बांधलेली. चाल जरा जपून डोळ्यापुढे तू मानसा, चाल जरा जपून डोळ्यापुढे तू मानसा, या रस्त्याने पाहिली वीज भुईवर वाकलेली, या रस्त्याने पाहिली वीज भुईवर वाकलेली. आणि नकोस फार मनावर घेऊ मानसा मानसाचे, नकोस फार मनावर घेऊ मानसा मानसाचे, पाहिले मंदिरेही यांनी वाळीत टाकलेली, पाहिले मंदिरेही यांनी वाळीत टाकलेली. आणि शेर पहा, कपडा खेळणी नकोच होती पसरल्या हातास त्या, कपडा खेळणी नकोच होती पसरल्या हातास त्या, डोळ्यांच्या बुबळात होती एक भाकर साचलेली, डोळ्यांच्या बुबळात होती एक भाकर साचलेली. आणि शेवटचा शेर आहे, खेळलो बागडलो कधी काळी सावलीत जिच्या, खेळलो बागडलो कधी काळी सावलीत तिच्या, काल दिसली मला ती जांभळ पार कमरेत वाकलेली, काल दिसली जांभळ मला पार कमरेत वाकलेली. नदीच्या काठावरची ही माणसे तहानलेली, घरे इथे प्रत्येकाची रे वाळूत बांधलेली, रे वाळूत बांधलेली. धन्यवाद सर.
खूप खूप सुंदर सर.